नमस्कार, मी मारुती भजंगराव कदम, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महातपुरी, केंद्र कन्या ताडकळस, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथील असून मी एक प्रयोगशील शिक्षक आणि मुख्याध्यापक आहे. बालभारतीच्या वतीनं माझी नुकतीच समीक्षण समितीवर निवड झालेली आहे. आपल्या सभोवतालचे जग भाग एक, इयत्ता चौथी या मसुदा अ, समितीच्या वतीनं माझी निवड झालेली आहे. सध्या शालेय शिक्षण अभ्यासक्रम मसुदा प्रत तयार करण्यात आलेली आहे. त्याचे समीक्षण सत्र आठ व नऊ डिसेंबर रोजी बालभारतीच्या कार्यालयात संपन्न होणार आहे. या सत्रासाठी माझी ग्रामीण भागातून विशेष दखल घेऊन निवड करण्यात आलेली आहे. या निवडीबद्दल आणि मला सहकार्य केल्याबद्दल माननीय जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर सुदर्शन चिटकुलवार सर, माजी प्राचार्य प्राध्यापक doctor Khune sir, doctor Amol Deshpande sir, अधिव्याख्याता प्रज्ञा रोडे मॅडम, त्याचबरोबर डॉक्टर अमोल देशपांडे सर यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे गटशिक्षणाधिकारी आदरणीय बालाजी कापशीकर साहेब यांचे मला प्रोत्साहन लाभले आहे. मी निश्चितच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा आणि त्यांच्या विधायक उपक्रमांना संधी देण्यासाठी आणि उपक्रमशील कृती अभ्यासक्रमामध्ये ॲड करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.